हॅलो नमस्कार मित्रांनो, W R D भरतीचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होणार आहे. म्हणजेच मित्रांनो जलसंपदा विभाग भरतीची जी काल मित्रांनो फायनल अँसर की आलेली आहे आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मित्रांनो त्याचे अनालायसिस केलेलं आहे आणि तुमचे सर्वांचे मार्क्स कॅल्क्युलेट केलेले आहे. तुम्हाला शंभर पैकी म्हणजे तुमचे किती क्वेश्चन्स बरोबर आले आहेत आता मित्रांनो तुम्हाला एक्झॅक्टली समजलेलं आहे की तुम्हाला एक्झॅक्टली बिफोर नॉर्मलायझेशन किती गुण मिळाले आहेत, एकूण टोटल किती मार्क मिळाले आहेत ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो आता बघा महत्त्वाचा मुद्दा आपल्या व्हिडिओचा असा असणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी कट ऑफ शेअर करणार आहे की W R D भरतीचा जो कट ऑफ आहे सर्व कॅटेगरीचा कट ऑफ आपण एक अनालायसिस करून काढलेला आहे. कारण की आपण एक पोल टाकला होता मित्रांनो यूट्यूबवरती, त्या पोलवरती मित्रांनो आपण काही प्रश्न विचारले होते मग विद्यार्थ्यांना की एक्झॅक्टली तुमचा स्कोअर किती येतोय, त्या सर्व गोष्टींचा अनालायसिस करून मित्रांनो आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा जलसंपदा भरती कट ऑफ किती लागेल टोटल मित्रांनो तुमची ही जी परीक्षा होती मित्रांनो ती दोनशे मार्काची होती आणि विद्यार्थ्यांना मिळालेले गुण बघा मित्रांनो. तर सर्वात प्रथम बघू शकता मित्रांनो या ठिकाणी मराठी या विषयामध्ये विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर जी एस मध्ये बघा मराठीमध्ये वीस ते तेवीस गुण घेणारे भरपूर विद्यार्थी आहेत, ठीक आहे. त्यानंतर बुद्धिमत्तेमध्ये बघा मित्रांनो एकोणीस ते सॉरी वीस ते तेवीस प्रश्न बरोबर सोडवणारे सोडवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता या विषयामध्ये एकोणीस ते बावीस प्रश्न सोडवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यानंतर जी एस मध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी वीस ते बावीस प्रश्न सोडवले आहेत आणि इंग्लिशमध्ये बारा ते सतरा प्रश्न सोडवणारे भरपूर विद्यार्थी आहेत. आता आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व कट ऑफ तुमच्यासोबत शेअर करतोय. तर बघा मित्रांनो आपण जर क्वेश्चनचा विचार केला की किती प्रश्न बरोबर आल्यानंतर सिलेक्शन होण्यासाठी खूप चांगली संधी असेल किंवा फुल चान्स असेल, तर बघा मित्रांनो जर तुमचे सत्तर ते चौऱ्याऐंशी क्वेश्चन्स बरोबर असतील तर मित्रांनो तुम्हाला चांगली संधी आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन होण्याचे पूर्णपणे चान्सेस असतील मित्रांनो. आता आपण कट ऑफ पाहूया, सर्व कॅटेगरीचा कट ऑफ मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करतोय. तर बघा जर तुम्ही ओपन मधून फॉर्म टाकलेला असेल तर बघा मित्रांनो ओपनचा जो कट ऑफ आहे जे विद्यार्थ्यांनी मार्क सांगितलेले आहेत त्या सर्व मार्कचा अनालायसिस करून मित्रांनो आपण आजचा हा कट ऑफ काढलेला आहे. तर बघा ओपनचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो एकशे छप्पन्न ते एकशे बहात्तर या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे ई डब्ल्यू एस कॅटेगरी. तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो बघा एकशे पन्नास ते एकशे सहासष्ट या रेंजमध्ये मित्रांनो तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. यामध्येच मित्रांनो तुमचा कट ऑफ लागू शकतो, ठीक आहे. यामध्ये काही थोडाफार बदल होऊ शकतो, परंतु मित्रांनो जे विद्यार्थ्यांनी मार्क्स त्यांचे सांगितलेले आहेत कमेंट्स करून किंवा पोलमध्ये जे त्यांनी सांगितलेले आहेत त्या गोष्टीचा विचारात घेऊनच मित्रांनो आपण हा व्हिडिओ बनवलाय. त्यानंतर नेक्स्ट बघा ओबीसी कॅटेगरी, ओबीसी कॅटेगरीचा कट ऑफ बघा एकशे पन्नास ते एकशे बासष्ट या रेंजमध्ये जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी. जर तुम्ही एस टी एस सी कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल तर एस सी कॅटेगरीचा कट ऑफ एकशे चव्वेचाळीस ते एकशे छप्पन्न या रेंजमध्ये जाऊ शकतोय.
नेक्स्ट कॅटेगरी आहे S T category. S T कॅटेगरीचा cut off बघा एकशे अडतीस ते एकशे बावन्न या रेंजमध्ये जाऊ शकतोय. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एन टी ए म्हणजेच V J A category. V J A कॅटेगरीचं बघा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बासष्ट या रेंजमध्ये कट ऑफ जाऊ शकतोय. नेक्स्ट कॅटेगरी आहे N T B. N T बीचा बघा एकशे शेहेचाळीस ते एकशे साठ या रेंजमध्ये कट ऑफ जाऊ शकतो. नेक्स्ट कॅटेगरी आहे N T C. N T सीचा बघा एकशे पन्नास ते एकशे सहासष्ट या रेंजमध्ये कट ऑफ जाऊ शकतोय. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे N T D. N T डीचा कट ऑफ बघा एकशे पन्नास ते एकशे सहासष्ट या रेंजमध्ये कट ऑफ जाऊ शकतोय. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे S B C. S B C कॅटेगरीचं बघा एकशे शेहेचाळीस ते एकशे साठ. तर मित्रांनो हा कट ऑफ झाला. आता आपण हा अनालायसिस करून कट ऑफ पाडलेला आहे. परंतु मित्रांनो याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की ते म्हणजे नॉर्मलायझेशन. कारण की मित्रांनो तुम्ही तलाठी भरतीला पाहिलेलं होतं की नॉर्मलायझेशनमध्ये किती प्रमाणामध्ये मार्क्स वाढले होते. जर त्या प्रकारे जर मार्क्स वाढले यावेळेस तरी तर मित्रांनो तुमचा कट ऑफ हाय सुद्धा लागेल. आता नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढत आहेत, दहा ते बारा मार्क्स वाढले नॉर्मली, तर जास्त काही इफेक्ट पडणार नाही. परंतु खूप जास्त मार्क्स वाढले तर ज्या विद्यार्थ्याला मित्रांनो मार्क्स कमी आहेत तो विद्यार्थी सुद्धा वरती येऊ शकतो. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, नॉर्मलायझेशन नंतरच मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये अनालायसिस करता येईल. ठीक आहे, आता बघा this is the expected cut off of W R D exam दोन हजार तेवीस चोवीस. Normalization is more important. After normalization we can analysis analyze properly. म्हणजेच मित्रांनो आपण प्रॉपरली आपण अनालायसिस करू शकतो आफ्टर नॉर्मलायझेशन. परंतु मित्रांनो जे तुम्ही मार्क्स सांगितले होते भरपूर विद्यार्थ्यांचे जे मार्क्सचा अंदाज काढून मित्रांनो हा आपण एक एक्सपेक्टेड कट ऑफ बनवलेला आहे. तर मित्रांनो या कट ऑफमध्ये काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि शंभर टक्के असाच कट ऑफ लागेल असं अजिबात मत नाहीये, परंतु मित्रांनो याच्या आसपास नक्कीच तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much. धन्यवाद.